Audio Jungle. Audio Jungle.
Mhetre प्रशालेत शालेय क्रीडा स्पर्धेस प्रारंभ. दुधनी येथील मातोश्री लक्ष्मीबाई म्हेत्रे प्रशाला व श्री गुरु शांतलिंगेश्वर कनिष्ठ महाविद्यालयात शालेय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन परमपूज्य डॉक्टर शांतलिंगेश्वर महास्वामीजी, संस्थेचे सचिव प्रथमेश म्हेत्रे, मुंबई विबोधी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ वर्षाताई यादव, कल्याणराव वागदरी, सिद्धराम एकदी, प्राचार्य सिद्धराम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी मुंबई विबोधी फाउंडेशनच्या वतीने विबोधी वैभव यादव हिच्या वाढदिवसानिमित्त शालेय गरजू विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्राचार्य सिद्धराम पाटील यांनी विद्यार्थ्यांना क्रीडाविषयक मार्गदर्शन करत विबोधी फाउंडेशनच्या सहकार्याबद्दल आभार मानले. विबोधी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ वर्षाताई यादव यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची शैक्षणिक अडचण दूर करणार असल्याचे सांगितले. परमपूज्य शांतलिंगेश्वर महास्वामीजी यांनी खेळाचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार महादेव हुळ्ळी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी क्रीडा प्रमुख एकनाथ मोसलगी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.